संत सेना महाराज की, संत शिरोमणी सेना महाराज की, वीर शिवाजी महाराज की. आपण आज महाराष्ट्र शासनावर महाराष्ट्रातील आज हातावर कमवणारा आणि खाणारा जो समाज आहे, समाजातील संपूर्ण समाजाला मेहनत करून सुंदर बनवणारा समाज आणि सगळ्यात हुशार समाज असून सुद्धा या समाजाला 75 वर्षाच्या नंतर सुद्धा महाराष्ट्र शासनावर आपल्या ज्या न्यायिक मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण करण्यासाठी काम सोडून आपल्याला या ठिकाणी यावं लागलं. हे खऱ्या अर्थानं तुमच्या आमच्यासाठी, बहुजनांसाठी, आपल्यासाठी शोकांतिका आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी आजपर्यंत जे काही आमच्या नाभिक समाजाचे प्रश्न आहेत त्या प्रश्नाला गांभीर्याने बघितलं गेलं नाही, हे आम्ही सगळ्यांनी मान्य केलं पाहिजे. आणि याच्यानंतर आपल्या नाभिक समाजाला भविष्यात असा मोर्चा आणायची वेळ पडू नये अशा पद्धतीचं नाभिक समाजासाठी शासनाने धोरण बनवावं ही भूमिका या ठिकाणी घेऊन आपण सगळे आलेलो आहात. त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचं मनापासून धन्यवाद देतो. आपल्या सकल महाराष्ट्र नाभिक समाजाचे या ठिकाणी असलेले अध्यक्ष, त्यांचे सगळे सहकारी, सगळे पदाधिकारी, सगळ्या जिल्ह्यातून या ठिकाणी आज मला माहित आहे की आज महाराष्ट्रातल्या कान्याकोपऱ्यातून चांद्यापासून बांद्यापर्यंत या ठिकाणी आमचे सगळे नाभिक समाजाची सगळे तरुण मंडळी आणि आमच्या भगिनी या ठिकाणी आलेले आहेत. आमच्यासोबत आलेले आमचे ओबीसी विभागाचे प्रमुख भानुदास माळी साहेब, काँग्रेस पक्षाचे नेते प्रकाश सोनवाने साहेब, आमचे विधिमंडळात काम करणारे आणि साहेब होते आपल्या समाजाचे आहेत वाघमारे साहेब, सगळेजण. मी आता या ठिकाणी सगळ्यांचं नाव न घेता मी खरं तर आमचं जे महाराष्ट्रातलं जे नालायक सरकार आहे या सरकारला काढण्यासाठी आमचं महाविकास आघाडीची मीटिंग चाललेली आहे आणि ही मीटिंग चालत असताना मी अर्धा तास तिथून काढून इथं आलेलो आहे आणि मी मुद्दामून तिथं सांगून आलोय की पूर्ण महाराष्ट्रातून आमचा हा नाभिक समाज इथं आलेला आहे. मला त्यांना भेटायचं आहे, त्यांचं घराणं ऐकायचं आहे आणि महाराष्ट्रातलं आता विधानसभेच्या ज्या निवडणुका होतात त्या ठिकाणी नाभिक समाजाचा प्रश्न प्रामुख्यानं महाविकास आघाडी आम्ही म्हणून मांडू आणि त्याला पूर्णत्वास नेण्याचा एक संकल्प घेऊन मी इथं आलेला आहो. मला विश्वास आहे की मी आता फडणवीसची भाषा इथं वापरणार नाही. आपल्याला मला आठवतं की आपल्या अनेक जिल्ह्यामध्ये 2014 ते 19च्या या काळामध्ये फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री होते आणि ते भविष्यात कधीच बनणार नाहीत. आता होते म्हणजे ते पुन्हा पुन्हा येईल असं म्हणतात, पण ते आता काय पुन्हा येणार नाही. आणि त्यांनी ज्यावेळेस आमच्या समाजाच्या बद्दल जे अपशब्द काढले होते, भावना दुखावलेल्या होत्या, त्यावेळेस आपल्या समाजाने जो निर्णय केला होता की भाजपवाल्याची कटिंगच करायची नाही. मग अखेरीची माफी गिफी मागून आपला समाज, मी मगाशी सांगितलं, आपला समाज हुशार पण आहे आणि स्वाभिमानी पण आहे. हा नाभिक, नाभिकचा अर्थ भीक न मागणारा समाज, मेहनताने उभा होणारा समाज, जीवा महाल्यांचं वंशज असलेला हा समाज, हा स्वाभिमानी समाज याने निर्णय केला आणि मग त्यांनी माफी मागितली आणि मग त्याच्यानंतर त्यांना आपण त्यांची भादरावेला आपण सुरुवात केली. माझा या ठिकाणी एवढाच मुद्दा आहे, या ठिकाणी राजकीय जास्त बोलणार नाही, पण माझं स्वतःच जे मत आता तयार झालेलं आहे की हे आम्ही अनेक वर्ष पूर्वजापासून मग ते लहानशा पेटीमध्ये आपलं सगळे सामान भरून घरोघरी जाऊन लोकांची दाढी कटिंग करून देणारा आमचा समाज, सेवा करणारा समाज, या समाजाचं सगळी मेहनत ही कोणाला विसरता येणार नाही. पण मधल्या काळामध्ये आता आपण पाहतोय मोठे मोठे पार्लर उघडले जातात आणि या पार्लरच्या माध्यमातून त्या ठिकाणी सगळ्या व्यवस्था पुरवल्या जातात आणि तिथं आमचा समाज हा ठिकाणी नोकर म्हणून जातो. हा समाज मालक झाला पाहिजे हे माझं स्वतःचं मत आहे. आणि जे काही महामंडळ आपल्याला गेल्या 2014 आणि 19च्या मध्ये जे घोषणा झाल्यात ते शेवटच्या काळात निवडणुकीच्या वेळेस त्याचा एक आमचा मंडळाचा अध्यक्ष केला, पैसे वगैरे काही नाही, बिना पैशाचं काम होतं. आता पण त्यांनी घोषणा केल्या, ते मंडळ काय आता 7-8 दिवसामध्ये आचारसंहिता चालू लागून जाईल. मी तुम्हाला या ठिकाणी प्रामाणिकपणे सांगतो की महाराष्ट्रामध्ये मी माझं स्वप्न सांगितलं, जे तुमचं पण आहे, आमच्या तरुणांचं पण आहे, मी पण मालक असलो पाहिजे, माझं पण पार्लर असलं पाहिजे, हे आमच्या सगळ्या लोकांचं मत या ठिकाणी आहे. त्याला लागणारा पैसा हे महामंडळ फक्त आमचे लोक पोसायसाठी नाही, तर हा तळागाळात काम करणारा आमचा जो समाज आहे त्याचे स्वतंत्र पार्लर निर्माण झाले पाहिजे, त्याचे स्वतःचे मोठे दुकानं निर्माण झाली पाहिजेत आणि त्या माध्यमातून आमचा हा समाज मालक झाला पाहिजे. हे माझं स्वप्न आहे, आपलं स्वप्न आहे, आहे की नाही? ते पूर्ण करण्यासाठी राज्य सरकारला जे काही निधी उपलब्ध करून देण्याची जी भूमिका राहणार आहे, हे मंडळ तर आपलं राहणारच आहे. तिथं आपल्या समाजाची पूर्ण महाराष्ट्रातून जे काही प्रतिनिधी घ्यायची ते तर घेऊच, पण त्याला पैशाच्या सहित त्या ठिकाणी पूर्ण निधी उपलब्ध करून देऊन ते महामंडळाच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांना आर्थिक ताकद देण्याचा एक संकल्प या माध्यमातून घेतला जाईल, असा विश्वास या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी देतो आहे. आणि दुसरा महत्त्वाचा प्रश्न की आज आपला समाज पहिलेच्या काळात आपण शिक्षणाचं तेवढं काही हे नव्हतं, पण आता अलीकडच्या काळामध्ये आपली मुलं मुली शिकायला लागलेली आहेत. मोठ्या प्रमाणात आपल्या समाजातही आता शिक्षणाचा दर्जा वाढला आहे, खूप मुलं मुली पुढे आलेले आहेत. सगळ्यात गोष्ट नोकऱ्यांचा प्रश्न आहे. त्याही पलीकडे आता पुढच्या काळामध्ये ज्याच्या आईवडिलाजवळ पैसे राहील त्याचेच मुलं मुली शिकू शकतील, ज्याच्या आईवडिलाजवळ पैसे नसतील त्याच्या मुलाला शिक्षण मिळणार नाही, असं धोरण केंद्रातल्या नरेंद्र मोदीच्या सरकारने 2021 2022 या काळातलं जे आर्थिक शैक्षणिक धोरण जे बनवलेलं आहे त्या शैक्षणिक धोरणामध्ये ह्या जेवढ्या आपल्या जिल्हा परिषद शाळा असतील, नगरपालिकेच्या असतील, खाजगी शाळा असतील, या शाळेमध्ये शिकायचं असेल, आता जवळपास जिल्हा परिषद शाळा बंद करायचं, हजारो शाळा बंद करायचा निर्णय केला. आता खाजगी शाळेमध्ये सुद्धा त्याला पगार जे आहे शासन देत होतं ते सुद्धा आता शासन देणार नाही. फीस घेऊन तुम्ही आता शिक्षकाचे पगार द्या आणि त्या पद्धतीचं बोजा आता सामान्य लोकांवर देण्याचा निर्णय त्यांनी केला. त्याच्यामध्ये पोस्ट ग्रॅज्युएट पण असेल, ग्रॅज्युएशन असेल, सगळं पहिलीपासून आता शेवटपर्यंत आता तसं आहे. मी ग्रामीण भागामध्ये आपला समाजाची परिस्थिती पाहिली, ती फार भयावह आहे आणि त्याच्यामुळे आपल्या ग्रामीण भागामध्ये राहणारा आपला समाज त्यांची मुलं मुली उद्याच्या काळात शिकणार की नाही, शिकायची व्यवस्था होणार की नाही, हाही प्रश्न आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. त्यामुळे मी तुम्हाला सांगतो की महाराष्ट्रामध्ये पहिली ते ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन हे शिक्षण मोफत झालं पाहिजे. आणि जे काही शिक्षण आमचा अधिकार आहे, आरोग्याच्या व्यवस्था आमचा अधिकार आहे, पण शिक्षण आणि आरोग्य आज आपल्या राज्यामध्ये संपलेलं आहे. माणसं दवाखान्यात सरकारी सगळे जातात आणि आडवे होऊनच निघतात, अशी परिस्थिती आज राज्यात आहे. तरुण तरुण लोक जेव्हाच आपण ते कोरोनाची लस घेतली तेव्हाच तरुण तरुण लोक अटॅकनं जातात, कोणाला ब्रेन हॅमरेज होतात, असं चित्र आपण पाहतोय. आरोग्याच्या व्यवस्था संपल्या आणि म्हणून या सगळ्या व्यवस्थेतला एक बदल आपल्याला पुढच्या काळात आणावा लागेल, कारण की हे जीवा महाल्यांचं राज्य आहे, हे शाहू फुले आंबेडकरांचं राज्य आहे, हे छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य आहे. याच राज्यामध्ये आरोग्य आणि शैक्षणिक व्यवस्था नसेल तर मग आपण हे 12.5 आपल्या या 12 बलुतेदार जाती आहेत आपल्या, या सगळ्याच्या सगळ्या उद्याच्या काळात संपुष्टात येईल अशी परिस्थिती आज निर्माण झालेली आहे. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीतला एक बदल या महाराष्ट्रामध्ये आणण्याचा एक संकल्प माझ्या सकट आमची सगळी महाविकास आघाडी म्हणून आम्ही करतो आहे. आणि मला विश्वास आहे की जे मागच्या काळात आपला समाज हा त्यांच्या प्रलोभनात फसला होता, त्याच्या बाहेर येऊन शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र हा शाहू फुले आंबेडकरांच्याच आणि जीवा महाल्यांचा आणि छत्रपती शिवाजी महाराजांचाच महाराष्ट्र राहिला पाहिजे, हा गुजरात धार्जनी नसला पाहिजे. यासाठी तुम्ही सगळ्यांनी आम्हाला महाविकास आघाडीला आशीर्वाद द्यावा ही आग्रहाची विनंती मी करतोय. मी तुम्हाला पैशाची, मी तुम्हाला हे सांगतात मला प्रकाशजी 1000 कोटी रुपये, मी तुम्हाला सांगतो त्याला मुद्दा 1000 कोटीचा नाही, लागेल तेवढ्या पैशाचा, कारण की जिथपर्यंत आपल्या समाजातला हा 12 बलुतेदार समाज जो आहे, मी काल अनेक समाजाच्या मिटिंगा घेतल्या, सगळे समाजाचे प्रमुख बोलावले, वडार समाज असतील, अनेक समाज आहेत की अजूनही त्यांनी स्वातंत्र्याचा सूर्य पाहिला नाही. अजूनही खूप समाज आपल्या इथं राज्यामध्ये या शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये अजूनही त्यांनी स्वातंत्र्याचा सूर्य पाहिला नाही, असे समाज अनेक आहेत. आणि म्हणून या समाजाला जिथपर्यंत आपण बरोबरीत आणत नाही, त्याला मुख्य प्रवाहात आणत नाही, आपण पाहतो अलीकडच्या काळामध्ये गरीबाला 1500 रुपये दिलेत, आमच्या भगिनीला दिले तर त्याच्या मोठ्या मोठ्या जाहिराती होतात, पण अदानी अंबानीला पैसे दिले जातात. आताच अनिल अंबानी, मुकेश अंबानी नाही, मुकेश अंबानी अदानी हे तर आता त्याला सगळे विकूनच देऊन राहिलेले आहेत. अनिल अंबानीला 6 महिन्याच्या पहिले 1700 कोटी रुपयाचं कर्ज त्याचं माफ केलं.
आली का जाहिरात कुठे वाचली तुम्ही? पण आमच्या भगिनींना 1,500 रुपये दिले जातात आणि त्याच्यावर हजारो कोटी रुपये नुसत्या जाहिरातीवर खर्च केला जातो. म्हणजे आम्हाला 1,500 रुपये दिले तर त्याची जाहिरात, आम्हाला काही दिलं नाही तरी त्याची जाहिरात, पण हजारो कोटी रुपये, लाखो कोटी रुपये या अंबानी अदानीचे माफ केले जातात, तिथं जाहिरातबाजी होत नाही. आणि म्हणून आमचे पैसे आहेत, जीएसटी हा आमचा पैसा आहे. आज तुम्ही दुकानामध्ये काम करता, तुम्हाला प्रत्येक गोष्टीला जीएसटी लागतं. जीएसटी मध्ये तुमचा पैसा चालला, तो पैसा सरळ अदानी अंबानीच्या घरी चालतो. मेहनत करतो आपण आणि आपला पैसा जातो अदानी अंबानीच्या घरी. वरून त्याचा कर्ज माफ करायचं असेल तर त्याला पूर्णच्या पूर्ण कर्ज माफ केलं जातं. आपल्याला एखादी थोडी जागा पाहिजे. आमच्या न्हावी लोकांचं समजा नाभिक समाजाचं दुकान असेल आणि ते सरकारी जागेत असेल तर तो तहसीलदार येतो, नगरपालिकावाले येतात ना, ते अतिक्रमण काढतात. आपण जमीनचा पट्टा मागितला, पट्टा मिळत नाही. पण अदानी अंबानीला हजारो एकर जमीन फुकट दिली जाते.
लाईट गेली, लाईट गेली.
मी जोरात बोलतो, ऐका थोडं शांत. मी सांगतो की हजारो कोटी जमीन त्यांना मोफत दिली जाते, त्याचा हिशोब नाही दिला जात. पण गरिबाचं दुकान तिथं असेल, त्या दुकानाला पाडलं जातं, त्याचा व्यवसाय बर्बाद केला जातो. आणि आज सकाळी काम नाही चालू केलं तर संध्याकाळी आम्ही आमच्या मुलाला जेवायला पण देऊ शकत नाही, अशी परिस्थिती आपल्या समाजाची आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो, आणि वरून नाभिक समाजावर हमले, त्याच्यासाठी वेगळा कायदा, जसा डॉक्टरांसाठी कायदा होतो आहे तसा आमच्या नाभिक समाजासाठी सुद्धा कायदा झाला पाहिजे. आखरी या पद्धतीची भूमिका राज्यामध्ये घेण्याची भूमिका आपण करू. मी या ठिकाणी आपल्या सगळ्यांना हे सरकार किती ऐकेल नाही ऐकेल आता, कारण की या सरकारचा शेवटचा काळ आलेला आहे, याचा काउंटडाऊन सुरू झालेला आहे. 10 दिवसानंतर आचारसंहिता लागली तर हे काहीच करू शकत नाही आणि आता घोषणा केली तर ते काही अंमलात येणार नाही. आणि म्हणून या सगळ्या व्यवस्थेमधला तुमचं दुःख जाणून घेणारी ही व्यवस्था तुमच्यातला माणूस म्हणून नाना पटोले या ठिकाणी बोलून जातो आहे, हे मी आपल्याला या ठिकाणी सांगतो. आणि आपल्या डोक्यातून या ठिकाणी सत्तेचं परिवर्तनच आपण केलं पाहिजे, हे घेऊन या ठिकाणी जावं, एवढं आव्हान मी या ठिकाणी करतो आणि माझे 2 शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.
सकल नाभिक समाजाचा, सकल नाभिक समाजाचा, संत सेना महाराज की. साहेब तुम्ही मुख्यमंत्री व्हा, आम्हाला न्याय द्या, न्याय द्या आम्हाला, मुख्यमंत्री व्हा, आम्हाला न्याय द्या.
बांधवांनो, नानासाहेब या ठिकाणी आले, आपल्या भावना, आपले विचार आणि आपल्या भूमिका या ठिकाणी त्यांनी समजावून घेतल्या. परंतु नानासाहेबांना एक मी सांगू इच्छितो, साहेब, आज फक्त 7 ते 8 हजार सकाळपासून लोक या ठिकाणी येऊन गेले आणि गेल्या 2011ला या आझाद मैदानात 2 लाख लोक नाभिक समाजाचे न्याय मागण्यासाठी आले होते. त्यावेळेला पृथ्वीराज चव्हाण होते, त्यांच्याकडे आम्ही गेलो. त्यांच्या काळात सुद्धा तेच झालं जे आत्ता होतंय, ते तेव्हा मिळालं नाही आणि आत्ताही मिळत नाहीये. हे दुःख आमच्या पदरी आहे. गेल्या 50 वर्षापासून हा नाभिक समाज सातत्याने लढाई लढतोय, सातत्याने प्रयत्न करतोय, परंतु आमचा प्रश्न मात्र कुठलाही राजकीय पक्ष त्या ठिकाणी सोडत नाही. निवडणुकीचे राजकारण हे सातत्याने डोळ्यावर ठेवलं पाहिजे. आजचं आंदोलन सुद्धा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून त्या ठिकाणी विरोध करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही ते त्या ठिकाणी घेतलाय. परंतु गतकाळामध्ये ज्यावेळी पृथ्वीराज चव्हाण होते त्यावेळी हे 7-8 हजार लोक होते आज, परंतु शेजारच्या मैदान गच्च भरलं होतं, त्या ठिकाणी 2 लाख नाभिक समाज 2011 साली आला होता. आणि त्यावेळेस सुद्धा आमचा प्रश्न केवळ बोलवलं, माणिकराव ठाकरे त्या ठिकाणी आले, बाकीचे लोक आले आणि मला केवळ बोलवलं आणि तोंडाला पानं पुसले, असे अनुभव गत काळामध्ये सातत्याने आमच्याकडे आहेत. आणि म्हणून आपण आलात भगवान बिडवे, आणि गतकाळामध्ये तुम्ही गतकाळामध्ये सुद्धा हेच अनुभव सातत्याने या समाजाच्या पदरी पडले. आता सुद्धा या सरकारकडून सुद्धा त्या अपेक्षा असताना ते सुद्धा त्या ठिकाणी होईल की नाही याबाबत आम्ही शाश्वत नाहीये. आणि म्हणून यानंतरच्या काळामध्ये सुद्धा आपलं सहकार्य आणि आपलं त्या ठिकाणी मार्गदर्शन असावं. परंतु या दुरावस्था राजकीय पक्ष त्याच्या स्वतःच्या हितासाठी निवडणुकीच्या राजकारण करण्यासाठी नाभिक समाजाचा, ठीक आहे आमचा मताचा टक्का कमी असेल, परंतु आता मात्र दोलायमान परिस्थिती आहे, हे आम्ही पण जाणतो आणि अनेक वर्षापासून राजकारणामध्ये पण आम्ही कार्यरत आहोत. साहेब, तुम्ही एकच गोष्ट लक्षात ठेवा, आम्हाला काय, आम्ही आज इकडे तर उद्या तिकडे, आम्ही सगळ्यांचेच आहोत, परंतु आज आमचा प्रश्न आपला आहे म्हणून आपण सगळ्यांनी समजून घेतला पाहिजे. या दीनदुबळ्या नाभिक समाजाचे प्रश्न आपण समजावून घेऊन भविष्यामध्ये सोडवण्यासाठी आपण निश्चितपणे प्रयत्न केले पाहिजे, ही अपेक्षा आहे. कारण आम्ही खूप जवळून राज्यकर्त्यांना ओळखतो आणि खूप जवळून सगळ्यांना पाहिलंय. आपण जाणीवपूर्वक या ठिकाणी आला आणि आपण आम्हाला समजून घेतलं, त्याबद्दल मी आपल्या या सगळ्यांच्या वतीनं धन्यवाद देतो. आणि मी माझी व्यथा आपल्या समोर सांगितली, ती आपण मनापासून समजून घ्यावी ही माझी अपेक्षा आहे.
भगवानजीने बरोबर चांगला मुद्दा मांडला या ठिकाणी, तो गैरसमज नसावा. मी या ठिकाणी काँग्रेस पक्षाचा प्रमुख म्हणून इथं आलेलो आहो. नाना पटोलेची खुर्चीची लढाई कधीच राहिली नाही हे महाराष्ट्र जाणतोय, पुन्हा देश जाणतोय. मी इथं राजकीय माणूस म्हणून नाही आलो. उद्या तुमच्या आशीर्वादाने महाराष्ट्रात जेव्हा महाविकास आघाडीचं आमचं सरकार येणार, बिलकुल येणार आहे, तर काळ्या ढगावाची पांढरी हेस आहे. मी मगाशी बोलताना सांगितलं की मी तुमच्यातला माणूस आहे, ओबीसीतला माणूस आहे. ओबीसीतले 12.5 जाती, या 12.5 हे जे आपले 12 बलुतेदार आमचे आहेत, हे 12 बलुतेदार आमचेच आहेत, त्यांचं दुःख मी जवळून पाहिलेलं आहे. म्हणून मी आज फार महत्वाची मीटिंग सोडून इथं आलो. आणि मी नाना पटोले बोलते तेच करते. भगवानजी, तुमचं नाव देव आहे, भगवान. आता आमच्या भागातली लोक पण इथं आलीत आहेत, त्यांना विचारा. त्यामुळे माझा स्वभाव असा आहे, मी फालतूचं काही बोलत नाही, बोललं तर ते पूर्ण करायचं काम असते, नाहीतर एका याच्यात मी निपटवतो, असं तर माझा स्वभाव आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला एवढाच विश्वास सांगतो की यांना मी जवळून पाहिलेला आहे. तुम्ही सरकार पाहिलेत, मान्य. मी पण सुरुवातीला सांगितलं की आमचं 75 वर्ष झाली, आजही आमचा समाज या ठिकाणी आपल्या न्यायिक मागण्यासाठी येतात. मी आज सुरुवात तिथूनच केली, मुद्दाहून केली. पण मला माहित आहे की हे दुःख निराकरण करण्याची संधी हे सगळ्यांच्या नशिबी नसते, हे माझ्याच नशिबी आहे. मीच तुमचं दुःख निराकरण करू शकतो, हे या ठिकाणी आवर्जून सांगतो.
हॅलो हॅलो नाना, महाराष्ट्रात भावी जे सरकार येणार आहे त्या सरकारचे मुख्यमंत्री नाना असणार आहे, लक्षात ठेवा.
धन्यवाद.
टाळ्यांच्या गजरामध्ये नाना 2014 साली सुद्धा आम्ही ज्यावेळेस मोठं अधिवेशन घेतलं होतं औरंगाबादला, त्यावेळेस सुद्धा आम्ही महामंडळाच्या उर्वरित महामंडळाची अपेक्षा केली होती, तेही झालं नाही. पण नानांच्या दुश्मन आता होणार याबद्दल मला खात्री आहे. आणि त्यामुळे येणारं सरकार हे काँग्रेस असेल, नाना मुख्यमंत्री असतील, आपल्या मागण्या त्या सुद्धा आम्ही मागण्या करून घेऊ. धन्यवाद.
चला खाली बसून घ्या.